नमस्कार मित्रांनो, मी santosh terse. आपण पाहतात Maitri for Technic YouTube channel. मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करत असताना बऱ्याच जणांना सारखं लॉस होत असतं आणि हे लॉस नेमकं का होतं आणि याच्या पाठीमागे काय कारणं असू शकतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये जे नवीन लोकं येतात किंवा जे एंट्री करतात त्यांनी कुठल्याही प्रकारचं नॉलेज घेतलेलं नसतं. पहिली गोष्ट, कोणाकडून तरी ऐकून ते शेअर मार्केटमध्ये येतात आणि सरळ ट्रेड करायला सुरुवात, म्हणजे कोणत्याही कंपनीचं शेअर्स खरेदी कर, विक्री कर, अशा प्रकारे त्यांचं ट्रेडिंग सुरू होतं. त्याच्या पाठीमागे नेमकं काय कारण आहे, का तो स्टॉक्स आपण खरेदी केला किंवा तो का आपल्याला विकायचा आहे, कधी विकायचा आहे, ह्याचं कुठलंही लॉजिक नसतं आणि कुठल्याही प्रकारचं अभ्यास त्यांनी केलेला नसता. त्यामुळे काय होतं की सुरुवातीला जे बिगिनर लक असतं ते प्रत्येकाला होतं, त्यामुळे सुरुवातीला काही प्रॉफिट होतं, परंतु नंतर हळूहळू ज्यावेळी लॉस व्हायला लागतं त्यावेळी त्यांच्या चुका लक्षात यायला लागतात, आपण नेमकं काय चुका करतो आहे. आणि यातून जर का त्यांनी शिकण्याचा प्रयत्न केला तरच असे ट्रेडर मार्केटमध्ये टिकू शकतात. पण जे असे काही लोकं आहेत की जे शिकण्याचा प्रयत्नच करत नाहीत ते लवकरच मार्केटमधून आऊट होतात. आता नेमकं काय आपल्याला मार्केटमध्ये शिकायला लागणार आहे, आपण ट्रेडिंग करत असताना नेमकं आपल्याला कोणत्या गोष्टी जाणून घेतल्या पाहिजेत किंवा आपल्याला लक्षात घेतल्या पाहिजे ते आपण पाहूया. मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करत असताना discipline, money management, risk management आणि सायकोलॉजी या जरी चार गोष्टी तुम्ही पाळल्या आणि परफेक्ट जर यामध्ये राहिलात तर तुम्ही नक्कीच शेअर मार्केटमध्ये टिकू शकता आणि हळूहळू तुम्ही प्रॉफिटेबल देखील होऊ शकता. परंतु या चार गोष्टी जर दुर्लक्ष केल्या तर कधीही कुठलाही व्यक्ती शेअर मार्केटमध्ये प्रॉफिटेबल होऊ शकत नाही, कारण ह्या चार गोष्टीच सगळ्यात जास्त महत्त्वाच्या आहेत. प्रत्येकजण काय करतो की स्ट्रॅटजीच्या मागे पळतो. आपल्याला एक यूट्यूबवरून एक स्ट्रॅटेजी मिळाली आणि कोणाकडून दुसऱ्याकडून दुसरी स्ट्रॅटेजी मिळाली, त्याच्यावर काम करायला सुरुवात. थोडे दिवस ती जी स्ट्रॅटेजी असते ती प्रॉफिट देते आणि जसं ती स्ट्रॅटेजी लॉस द्यायला सुरुवात करते तसं ती व्यक्ती काय करतो, स्ट्रॅटेजी बदलून टाकतो, दुसरी स्ट्रॅटेजी. प्रत्येक स्ट्रॅटेजीचं काही पर्सेंटेज असतं, काही प्रॉबॅबिलिटी असते, विनिंगचं रेट असतो, त्यानुसार ते काम करतं. सलग प्रॉफिट देणारी, 100% वर्क करणारी अशी मार्केटमध्ये किंवा कुठेही जगात स्ट्रॅटेजी तुम्हाला सापडणार नाही. लॉस हे होणारच, पण ते लॉस आपल्याला लिमिट कसं करता येईल, त्या लॉसचं आपल्याला लिमिटेशन कसं राखता येईल हेच आपल्याला शिकणं गरजेचं आहे. काय होतं आहे की ज्यावेळी प्रॉफिट होतं त्यावेळी आपण पटकन त्या ट्रेडमधून बाहेर पडतो आणि ज्यावेळी लॉस होतो त्यावेळी तो लॉस होल्ड करत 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 राहतो की आता कवर होईल, आता कवर होईल, आणि अगदीच नाईलाज झाला की मग तो लॉस आपण कट करतो, तो ट्रेड आपण कट करतो. अशी प्रत्येकाचीच मानसिकता असते. त्यामुळे काय होतं की या ठिकाणी डिसिप्लिन जी शिस्त आहे ती पाळली जात नाही. शिस्त आपल्याला पाळणं फार गरजेचं आहे. शिस्त जर नसेल तर आपल्याला मार्केटमध्ये टिकताच येणार नाही. कारण कोणताही ट्रेड तुम्ही घेतलात आणि त्यामध्ये जर तुमचं प्रॉपर प्लॅनिंग नसेल तर त्या ट्रेडमध्ये एंट्री करणं चुकीचं आहे. या ठिकाणी लकवरती काही चालत नाही. आपल्याला काहीतरी तिथे आपली कुठली आपण स्ट्रॅटेजी वापरतो किंवा जे काय आपण त्या मार्केट चार्टवरती आपण पाहणार, रेजिस्टन्स असेल किंवा सपोर्ट असेल किंवा आणखीन ट्रेंड लाईन असेल, हे जे आपण पाहिलेलं असतं किंवा आपण जे ठरवलेलं असतं ते आपण एक प्लॅनिंग करून ठेवतो की मला उद्या जर अशा अशा प्रकारची सिच्युएशन तयार झाली तर मी ट्रेड घेणार, नाहीतर मी ट्रेड घेणार नाही. परंतु ज्यावेळी मार्केट सुरू होतं त्यावेळी जी मुवमेंट सुरू होते त्यावेळी आपण किती जरी ठरवलेलं असलं तरी बरेच लोक काय करतात की आपलं डिसिप्लिन तिथे पाळत नाही, शिस्त पाळत नाहीत आणि कुठेही एंट्री घेतात आणि मग शेवटी लॉस होतो. तर असं करून चालणार नाही. आपण जे काही प्लॅनिंग केलं आहे त्या प्लॅनिंगनुसारच आपला ट्रेड घेतला पाहिजे. मला इतका लॉस मी घेऊ शकतो आणि त्याच्याऐवजी मी एवढं प्रॉफिट घेणार, हे परफेक्ट आपण ठरवून ठेवलं पाहिजे. जर मी 100 रुपयामध्ये एंट्री केली आहे तर माझा स्टॉप लॉस समजा 10 रुपयाचा असेल तर मला पुढे 20 रुपये प्रॉफिट मिळालं पाहिजे, तरच तो ट्रेड आपला योग्य आहे असं आपण म्हणू शकतो. नाहीतर काय होणार की आपण 20 रुपये प्रॉफिटसाठी ट्रेड घेतलेला खरा, पण 10 रुपये लॉस आपण द्यायला तयार नाही. 10चे 20 म्हणजे तो 100 रुपयाचा एंट्री केलेली तो 90वरती आला, 80वरती आला, 70वरती आला तरी आपण होल्ड केला आहे, याला काही अर्थ नाही. कारण लॉस हा लिमिटेडच असला पाहिजे. लॉस कट करायला शिकलं पाहिजे तरच मार्केटमध्ये टिकता येतं. त्यामुळे शिस्त म्हणजे डिसिप्लिन ही मार्केटमध्ये अत्यंत आवश्यक आहे. सुरुवातीला ह्या सगळ्या गोष्टी करणं फार अवघड जाणार, पण जसजसं तुम्ही मार्केटमध्ये टिकून राहाल तसतसं तुमच्या ह्या गोष्टी अंगवळणी पडतील आणि ॲटोमॅटिक तुमच्यामध्ये डिसिप्लिन पण येईल, सायकोलॉजी पण तुमची बिल्ड होईल. त्यानंतरची गोष्ट आहे की मनी मॅनेजमेंट आणि रिस्क मॅनेजमेंट. रिस्कचं आपण म्हटलेलंच आहे की जर मी 10 रुपये मार्केटला द्यायला तयार आहे तर त्याच्या अगेन्स्ट मी 20 रुपये मार्केटकडून घेण्यासाठी बसणार. असं जर आपण नेहमी पाळलं शिस्त तर आपल्याला रिस्क आपले मॅनेज होऊ शकतो. म्हणजे तुम्ही जर 10 ट्रेडमध्ये 5 ट्रेड विन आणि 5 ट्रेड लूज जरी झालात तरी सरते शेवटी तुम्ही प्रॉफिटमध्येच असणार आहात.
कारण आपण इथे 1:2 हा रेशो फॉलो केलेला आहे. मनी मॅनेजमेंटचं आपण काय करायला पाहिजे की बरेच लोकं काय करतात की समजा एक 10,000 असतील किंवा 1 लाख असेल तर ते सगळ्या कॅपिटलवर ट्रेड घेतात आणि लॉस झाला तर तो पूर्ण कॅपिटलवरती लॉस होतो. असं न करता आपण मनी मॅनेजमेंट व्यवस्थित केलं पाहिजे. आपलं जर कॅपिटल 1 लाख असेल तर त्याचे 3 किंवा 4 पार्टमध्ये भाग करायचे, म्हणजे 25 25 25 25 असे 4 भाग करायचे किंवा 30 30 30चे असे 3 भाग करायचे आणि त्याच्या एका भागावरच आपण ट्रेड घ्यायचा. कारण जर आपल्याला मनी मॅनेजमेंट योग्य करायचं असेल तर आपल्याला असं नियोजन करावं लागेल. मग 25,000वरतीच आपण जेवढे क्वांटिटी येऊ शकतात तेवढेच क्वांटिटी आपण घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये पण रिस्क आपल्या दिवसाला एका ट्रेडमध्ये किती असणार आहे आणि आपल्या दिवसाचं रिस्क किती असणार आहे, दिवसाला आपण किती लॉस सहन करू शकतो हे आपण अगोदरच मॅनेज केलेलं पाहिजे, तरच आपण त्या ट्रेडमध्ये किंवा शेअर मार्केटमध्ये आपण टिकू शकतो. जर मी माझा लॉस किती द्यायचा हेच जर ठरवलं नसेल तर कितीही लॉस आपण घेण्याची तयारीत असतो. जर आपण मनी मॅनेजमेंट केलेलं नसेल तर आपण 1 लाखावरती पूर्ण ट्रेड घेतला तर आपल्याला फार मोठा लॉस होऊ शकतो. पण तेच जर आपण 25,000वरती ट्रेड घेतला तर जास्तीत जास्त आपल्याला लॉस झालं की आपल्या लक्षात येईल. म्हणून माझं प्रत्येक ट्रेडमागे मी किती लॉस घेऊ शकतो, समजा 500 रुपये मी एका ट्रेडमध्ये लॉस जास्तीत जास्त घेऊ शकतो. मग असे दिवसातून मी 2 ते 3 जास्त 3 ट्रेड हे जास्तीत जास्त मी 3 ट्रेड दिवसातून घेणार आणि तिन्ही ट्रेड जर लॉस गेले तर त्या दिवशी माझं ट्रेडिंग बंद. म्हणजे पण 500 500 500 असं 1,500 रुपये हे माझं दिवसाचं लॉस स्वीकारण्याची कॅपॅसिटी आहे. तेवढं लॉस झालं तर मी त्या दिवशी माझं ट्रेडिंग बंद करीन. ही शिस्त आपल्याला पाळणं गरजेचं आहे आणि हे प्रत्येक ट्रेडरने जर पाळलं तर नक्कीच प्रत्येक ट्रेडर यशस्वी होऊ शकतो आणि स्टॉक मार्केटमध्ये टिकू शकतो. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जितक्या जास्त दिवस स्टॉक मार्केटमध्ये टिकून राहाल तेवढंच तुम्ही पुढे जास्त ग्रो करू शकता. नवीन येणाऱ्या लोकांचं काय होतं की ते येतात मोठ्या उत्साहाने आणि सुरुवातीला जो उत्साह असतो तो आपलं कॅपिटल घालवतात आणि नंतर मग त्यांचा उत्साह निघून जातो आणि स्टॉक मार्केटला उलटंसुलटं बोलायला सुरुवात करतात. म्हणजे स्टॉक मार्केट जुगारच आहे, ते काय खरं नाही, तिथे पैसे डुबतात वगैरे असं बोलायला सुरुवात करतात. तर हे का होतं तर त्यांनी काही गोष्टी फॉलो केलेल्या नसतात.
आपल्याला जर stock market शिकायचं असेल तर ते एक दिवसात, 2 दिवसात, महिन्यात, वर्षभरात शिकता येत नाही. आपण साधं इंजिनियर व्हायचं असेल, डॉक्टर व्हायचं असेल तर आपल्याला किती शिक्षण घ्यावं लागतं तरच ती आपल्याला पदवी मिळते. मग स्टॉक मार्केटमध्ये येऊन आपण असं अपेक्षा ठेवणं चुकीचंच आहे ना की आज मी आलो आहे आणि लगेच महिन्यात, 2 महिन्यात माझे पैसे डबल होतील, कॅपिटल डबल होईल, असं कुठे होऊ शकतं? शक्यच नाही. त्यामुळे इथे देखील शिकावं लागतं आणि शिकण्यासाठी वर्ष, 2 वर्ष किंवा 3 वर्ष प्रत्येकाच्या कॅपॅसिटीनुसार आहे द्यावी लागतात आणि तरच आपण त्यामध्ये यशस्वी होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला शिस्त, मनी मॅनेजमेंट, रिस्क मॅनेजमेंट आणि सायकोलॉजी फार महत्त्वाची असते, कारण सायकोलॉजीवरतीच सगळा गेम असतो. तुम्ही किती जरी चांगला ट्रेड घेतलेला असेल किंवा तुम्ही किती जरी चांगले ट्रेडर जरी असलात तरी सायकोलॉजी ही फार महत्त्वाची आहे आणि ती फार इफेक्ट करते. त्याचं कारण असं आहे की प्रत्येकाला एक भावना असते की लोभ असतो किंवा भीती असते, तर आपल्याला आपले पैसे जाऊ नये म्हणून भीती वाटत असते किंवा पैसे आले तर अजून यावे, म्हणजे 10,000चं कॅपिटल माझं 20,000 झालं, मग 20चं 40, 40चं 80, असं व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं. पण ते स्टॉक मार्केटमध्ये शक्य नाही, असं कधी होत नाही. ह्याची जाणीव व्हायला वेळ लागतो. सुरुवातीला प्रॉफिट होतं आणि प्रॉफिट झाल्यानंतर खूप आनंद होतो, उत्साह असतो आणि त्या उत्साहाच्या भरात जास्त जास्त ट्रेड केले जातात आणि नंतर हळूहळू ते कॅपिटल जातं आणि अजूनचं अधिक जास्तीचं देखील कॅपिटल शेअर मार्केटमध्ये सगळं जातं. त्यामुळे उत्साह सुरुवातीला नवीन असताना पहिली गोष्ट म्हणजे डायरेक्ट ट्रेड करायला सुरुवात, इंट्राडे करायला सुरुवात करू नये जे कोण नवीन येणार असतील त्यांनी. आणि त्यांनी काय करावं, आधी थोडं थोडं इन्व्हेस्टमेंट करावं, स्टॉकची माहिती घ्यावी, कंपन्यांची माहिती घ्यावी, कसं चालतं, चार्ट पॅटर्न काय असतात, चार्टवरती कॅन्डलस्टिक कशा तयार होतात किंवा आणखीन काही गोष्टी आहेत, म्हणजे रजिस्टन्स कसं असतं, सपोर्ट काय आहे, ट्रेंड लाईन काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी थोड्या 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 करून, इंडिकेटर कोणते आहेत, ह्या सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या करून त्यांनी शिकलं पाहिजे, जो नवीन येणारे व्यक्ती आहेत त्यांनी. आणि शिकण्यासाठी एक पुरेसा वेळ दिला पाहिजे आणि त्यानंतरच मग त्यांनी हळूहळू करून आपलं ट्रेडिंग सुरुवात करायला हरकत नाही. पण येणारे लोकं काय करतात, आल्या आल्याच ट्रेडिंग करायला सुरुवात, कुठल्याही कंपनीचा शेअर्स घे, न्यूजवरती बघणार आणि आज या स्टॉकची किंमत वाढली, घे खरेदी कर, आज ह्या स्टॉकची किंमत वाढली, खरेदी कर. टेलिग्राम चॅनलवरती टिप्स प्रोव्हायडर असतात, त्यांच्या नादाला लागून कुठलाही स्टॉक घे, काही कर, अशा प्रकारचं ट्रेडिंग केलं जातं, तर ते फार चुकीचं आहे आणि अशा प्रकारचं ट्रेडिंग होत नाही स्टॉक मार्केटमध्ये. असं जर ट्रेडिंग करणारे जे असतील तर ते जास्त काळ टिकू शकत नाही. त्यामुळे टिप्स किंवा न्यूज याच्यावरती न जाता स्वतः अभ्यास करणे, स्वतः शिकून घेणे, पुस्तकं वाचणे, यूट्यूबवरती कितीतरी असे चांगले व्हिडिओ आहेत की ज्याच्यातून आपल्याला स्टॉक मार्केटविषयी चांगली माहिती मिळू शकते, असे व्हिडिओ पाहणे आणि यातून स्टॉक मार्केट नेमकं काय आहे हे शिकणं गरजेचं आहे, तरच आपल्याला स्टॉक मार्केटमध्ये टिकता येईल. डिसिप्लिन आहे, मनी मॅनेजमेंट, रिस्क मॅनेजमेंट आणि सायकोलॉजी ह्या चार गोष्टी जर तुम्ही क्लिअर केलात तर तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये नक्की टिकू शकाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.